नमस्कार मित्रांनो, Kaigaonkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहोत सावरगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, धनंजय लुचारे यांच्या शेतामध्ये. भाजीपाला असो की फळं असो, मोठ्या प्रमाणावर औषधाची फवारणी केल्यामुळे ग्राहकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर सेंद्रिय शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा कल आता वाढू लागला आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी सेंद्रिय पद्धतीने धनंजय लुचारे सावरगावकर यांनी कशा पद्धतीने या ठिकाणी टरबुजाची वाढी केलेली आहे. चला तर आज त्यांच्या शब्दामध्ये आपण ऐकून घेऊया.
क्षेत्र आहे.
2 एकर क्षेत्र आणि खर्च किती लागला नांगरणीसाठी?
नांगरणीसाठी तर आता त्याचा 2000 रुपये गेलेला आहे.
अत्यंत अशा कमीत कमी खर्चामध्ये सेंद्रिय शेती पद्धतीने टरबूज उत्पन्न करण्याचे त्यांनी ठरवले. धनंजय लुचारे हे PhD धारक विद्यार्थी असून त्यांनी हा प्रयोग अत्यंत कमीत कमी आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केल्याचे दिसून येत आहे. या संपूर्ण 2 एकर क्षेत्रामध्ये धनंजय लुचारे यांनी कशा पद्धतीने छान असं वाडीची लागवड केलेली आहे आपण बघू शकता.
15,000 रुपयाचं बी लागलेलं आहे. टप्प्यामध्ये 1 एकर सुरूची जातीचं लावलेलं आहे आणि पलीकडचं जे आहे 1 एकर ते ब्लॅक बॉक्स प्रकारात लावलं आहे. या आपण बघूया.
आता या ठिकाणी याला किती दिवसामध्ये पाणी द्यावं लागतं? आणि या संपूर्ण क्षेत्रामधून त्यांना कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे.
20-22 नंतर ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस पाणी द्यायचं.
आणि आता या 2 एकर क्षेत्रामध्ये अंदाजे आता टरबुजाची साईज कशी असेल?
आता सध्या फुलं लागायला चालू झाले तर आणि आमचा एक अंदाज आहे की 5-6 किलोपर्यंत व्हायला पाहिजे टरबूज.
धनंजयराव, आतापर्यंत या संपूर्ण 2 एकरामध्ये तुम्ही किती खर्च केलेला आहे?
आतापर्यंत एकूण फवारणी, खत ते सगळं पकडून 50-60 हजार पर्यंत खर्च केलेला आहे.
बघू शकता या ठिकाणी मल्चिंग आपण वापर केलेला आहे.
मल्चिंग ही 20 मायक्रॉनची आहे.
छान अशा पद्धतीने ठिबक सिंचनावर आणि मल्चिंगचा वापर करून या ठिकाणी टरबूज वाढीची लागवड धनंजय लुचारे यांनी केलेली आहे आणि या ठिकाणी संपूर्णतः सेंद्रिय खताचा त्यांनी या ठिकाणी अवलंब केलेला आपल्याला दिसून येत आहे. सेंद्रिय खताद्वारे टवटवीत आणि हिरवीगार अशी टरबूजाची झाडं आपण या ठिकाणी बघत आहोत. छान अशा पद्धतीने या ठिकाणी वेला आता मोठ्या होत आहेत.
आणि हे सेंद्रिय शेतीवर वाढी केल्यामुळे या ठिकाणी कमीत कमी रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
अजून जवळपास 1.5 महिना लागेल यासाठी.
1.5 महिन्यामध्ये टरबुजाची संपूर्ण वाढ होऊन मार्केटमध्ये येण्यासाठी.
एक मार्केटमध्ये येऊन जाईल.